मंडळी, ऑक्टोबर 2024 वृषभ राशीसाठी शुभ ठरणार आहे, कारण महिन्याच्या सुरुवातीलाच तुम्हाला अनेक शुभ परिणाम मिळतील. म्हणजे जसं की जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर तुमच्या व्यवसायात प्रगती होईल, किंवा तुम्ही दुसऱ्या कुठल्याही क्षेत्रामध्ये असाल, नोकरी करत असाल तरीसुद्धा तुमच्या कारकिर्दीत या काळामध्ये तुम्ही तुमचं सर्वोत्तम देण्यात यशस्वी व्हाल. म्हणजे तुमच्यामध्ये असणारी प्रतिभा तुम्ही पूर्णपणे तुमच्या कामामध्ये पणाला लावाल आणि सर्वोत्तम काम या महिन्यामध्ये तुमच्याकडनं घडू शकतं. वृषभ राशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर महिना आत्मनिरीक्षण, आत्मपरीक्षणाचा असणार आहे. अनेक अनुकूल परिणाम या महिन्यामध्ये तुम्हाला मिळतील. काय आहेत ते परिणाम, कुठल्या गोष्टी चांगल्या घडतील, कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमच्यापैकी 80% जण अशी आहेत जे व्हिडिओ नियमित ऐकतायत, पण तरीसुद्धा त्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय. म्हणून ही छोटीशी प्रेमळ विनंती ऐका आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला आता वळूया वृषभ राशीकडे. ऑक्टोबर 2024 मध्ये वृषभ राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती उत्तम पाहायला मिळेल. म्हणजे आर्थिकदृष्ट्या तुम्हाला अनुकूल परिणाम मिळतील, ज्यामुळे तुम्हाला या महिन्यात आर्थिक लाभ मिळत राहतील. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारलेली दिसून येईल. परंतु हे जरी सगळं खरं असलं तरी महिन्याच्या पहिल्या काही दिवसांमध्ये मात्र तुमचा खर्च उत्पन्नापेक्षाही जास्त होताना दिसेल. तिथे तुम्हाला जरा सावधगिरी बाळगावी लागेल आणि खर्चावर नियंत्रण ठेवावं लागेल. करिअरच्या बाबतीत सांगायचं झालं तर तुमच्यावर कामाचा दबाव असेल. तुम्ही तुमच्या नोकरीमध्ये, कामामध्ये कठोर परिश्रम करता आणि त्याचे अपेक्षित परिणाम तुम्हाला मिळतील. व्यावसायिकांसाठी सुद्धा हा महिना चांगला असेल. तुमच्या क्षमतेनुसार व्यवसाय पुढे नेण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. काही नवीन लोकांकडून तुम्हाला व्यावसायिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांना या महिन्यात सर्वाधिक आव्हानांचा सामना करावा लागू शकतो, कारण तुमच्या अभ्यासात वारंवार अडथळे येताना दिसतील आणि जे तुम्हाला अभ्यासापासून दूर नेण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे तुम्हाला खूप एकाग्रता ठेवावी लागेल आणि अभ्यासाला महत्त्व द्यावं लागेल. कौटुंबिक जीवन जरा चढ उतारांनी भरलेलं असेल, म्हणजेच घरात एखादी आनंदाची घटना घडू शकते, एखादी आनंदाची बातमी येऊ शकते, पण त्याचबरोबर कुटुंबातील सदस्यांशी थोडासा वादसुद्धा तुमचा होऊ शकतो, जिथे तुम्हाला थोडं शांततेने घेण्याची आवश्यकता आहे. बाकी वैवाहिक जीवन तुमचं आनंदी असेल. मार्केटिंग, जमीन, इमारत आणि कंत्राटदाराची जी कामं आहेत या संदर्भात जी लोकं कामं करतायत त्यांच्यासाठी हा महिना खास करून शुभ असणार आहे. या महिन्याच्या मध्यात व्यावसायिकांना उत्तम संधीसुद्धा मिळतील आणि हे करताना तुम्हाला तुमचे नातेवाईक आणि तुमचे वडील यांचं पूर्ण सहकार्य मिळताना दिसेल. मी सुरुवातीला म्हटलं तसं तुमच्या कारकिर्दीत या काळात तुम्ही तुमचं सर्वोत्तम देण्यामध्ये यशस्वी होणार आहात. तसा एकंदरीत विचार केला तर वृषभ राशीसाठी ऑक्टोबर 2024 हा महिना चांगला असणार आहे, आनंददायी असणार आहे. तुमचे चांगले विचार तुम्हाला सकारात्मक वातावरण देतील. चांगले निर्णय घेतल्यास प्रत्येक कामात यश मिळेल. त्याचबरोबर या महिन्यामध्ये तुमची एखादी इच्छासुद्धा पूर्ण होऊ शकते. तुम्ही प्रत्येक काम आत्मविश्वासाने कराल, ज्यामुळे तुम्हाला यश मिळेल.
नोकरी बदलायची असेल तर त्यासाठी सुद्धा हा काळ उत्तम आहे, प्रयत्न करू शकता. जर वृषभ राशीच्या लोकांच्या जीवनात काही अडचणी असतील, काही समस्या असतील आणि त्या दूर होत नाही असं वाटत असेल तर वृषभ राशीच्या लोकांनी दुर्गा देवीची पूजा करावी. त्याचबरोबर शुक्रवारी माता लक्ष्मीला खीर अर्पण करावी. दान करायचं झालं तर चांदीचे दागिने किंवा पांढरे वस्त्र, तूप या गोष्टींचं दान करावं. वृषभ राशीच्या लोकांनी आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त करण्यासाठी माता लक्ष्मीची पूजा करावी. या राशीच्या लोकांसाठी देवी लक्ष्मीची उपासना फायदेशीर मानली जाते. वृषभ राशीच्या लोकांनी माता लक्ष्मीच्या एखाद्या स्तोत्राचं नियमित पठण करावं. जसं महालक्ष्मी अष्टक असेल, श्रीसूक्त असेल, यापैकी कुठलंही एक स्तोत्र रोज म्हणावं. त्याचा सुद्धा लाभ या राशीच्या लोकांना होतो. आर्थिक समस्या दूर होतात, आर्थिक विवंचना दूर होतात आणि जीवनामध्ये सुख समृद्धी येते. रोज एखादं स्तोत्र म्हणणं शक्य नसेल तर कमीत कमी शुक्रवारी तरी दर शुक्रवारी माता लक्ष्मीचं एखादं स्तोत्र नक्की म्हणावं किंवा माता लक्ष्मीच्या एखाद्या मंत्राचा जप करावा. या सगळ्या गोष्टींनी वृषभ राशीच्या लोकांना नक्कीच फायदा होतो आणि त्यांच्या आयुष्यात ज्या काही समस्या आहेत किंवा अडचणी आहेत त्या दूर व्हायला मदत होते. आता ऑक्टोबर महिन्यामध्ये नवरात्र आहे आणि या नवरात्रामध्ये खास करून कन्यापूजन वृषभ राशीच्या लोकांना लाभ करून देणारं ठरतं. म्हणून या नवरात्रीमध्ये जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य असेल तेव्हा घरी 3 कन्या, 2 कन्या किंवा जेवढ्या तुम्हाला शक्य असेल तेवढ्या छोट्या मुलींना बोलवा आणि त्यांचं विधिवत पूजन करा. त्या मुलींना नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घ्या. यामुळे व्यवसायात किंवा नोकरीमध्ये जे काही आर्थिक अडचणी तुम्हाला येतात त्या सगळ्या दूर होतील.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.